नमस्कार, रामकृष्ण हरी. तर आपल्याला आता डेकवरचा नजारा बघायचा आहे. आहे आमचा ओपन डेक, डेक 6मध्ये. आणि <clears throat> आता आपण बघायला चाललो आहे स्पॅनिश सिटी. सिटीचं नाव आहे ला कोरुना. अच्छा, इकडे शिप लागली आपली बाजूलाच आणि हा आहे पोर्ट. पोर्टच्या बाजूला छोटी छोटी जहाजं लागलेत, यार्ड्स, प्रायव्हेट यार्ड्स लागलेत. आणि प्रायव्हेट यार्डच्या बाजूला सिटी आहे. ही आहे सिटी. इथपर्यंत असं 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 यांनी आतपर्यंत हे बांधलेलं आहे. किल्ल्यासारखं दिसतंय ते छोटंसं. हे गार्डन आहे. हे गार्डन आहे आणि ही सिटी आहे. ओके, घरांचं स्ट्रक्चर एकसारखं आहे. वरती कौलं व्हाईट कलर, म्हणजे कोणीच आडम तेडम कुठलाच कलर देणार नाही. जो काय असेल तो सेम कलर असणार आहे सगळ्यांचा. अच्छा, हा होता आपला डेकवरचा नजारा ला कोरुनाचा. असेच छान छान व्ह्यूज दाखवायला <clears throat> आपल्यासोबत चालत राहा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.